नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गावरान पद्धतीने झणझणीत असा शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर इथे शेवग्याच्या शेंगा घेतल्या तीन ते चार, तर त्या स्वच्छ धुवून अशा ह्याच्यात दीड ते दोन इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि शेवग्याच्या शेंगावर जी हिरवी साल असते ती हलके काढून घेतलेली आहे. तसेच त्यासाठी मी ते अर्धा वाटी भिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे. तर ही चणा डाळ मी गरम पाण्यामध्ये अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवलेली होती. तुम्ही जास्त वेळ भिजवून घेतली तरी चालेल. तसे एक वाटण केलेले आहे. लसूण, खोबरे, कोथिंबीर खलबत्त्यात छान बारीक ठेचून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला वाटून घेतले तरी चालेल. तर इथे ती दोन ते तीन चमचे आहे. तशीच बारीक चिरलेली मूठभर कोथिंबीर घेणे. तर चला रस्सा भाजी तयार करायला घेऊया. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचे आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी अर्धा लहान चमचा, हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा. तसेच ह्यामध्ये मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच लसूण, खोबरे, कोथिंबीरचे वाटण टाकलेले आहे. तसेच फोडणीमध्ये एक बारीक चिरलेली कोथिंबीरही मिक्स करणे आणि हे वाटण आपल्याला अर्धा ते एक मिनिटपर्यंत परतून घ्यायचे आहे, जेणेकरून लसणातील कच्चेपणा निघून जाईल. तसेच भिजवलेली चणा डाळ टाकायची आहे आणि डाळ ही आपल्याला छान दोन ते तीन मिनटं ह्या मस तेलामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती लवकर शिजेल. तसेच आपण ही डाळ भिजवून घेतल्याने ही लवकर रस्सा भाजी तयार होते. तर डाळ छान परतून झाल्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे दीड चमचा, तसेच हळद घेतली आहे अर्धा लहान चमचा, धने पावडर घेतले एक चमचा आणि रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर घेतले एक चमचा. तर हे मसाले आपल्याला ह्या डाळीबरोबर तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. तर ही ते मसाल्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाले परतत असताना त्यामध्येच आपल्याला शेवग्याच्या शेंगा ही मिक्स करायच्या आहेत. तर ही रस्सा भाजी नक्की एकदा करून पहा, अतिशय चविष्ट लागते. तर शेंगा ही ह्या डाळीबरोबर व मसाल्यांबरोबर छान भाजल्या जातील म्हणून एक ते दोन मिनटं ह्या मसाल्याबरोबर छान परतून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता आपला मसाला छान या शेंगांना लागलेला आहे. तर ह्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतायचे आहे. तर इथे मी दोन ग्लास गरम पाणी ओतत आहे. तुम्हाला जितका रस्सा पाहिजे तितके तुम्ही इथे गरम पाणी ओतू शकता. तर तसेच ह्यामध्ये मीठ टाकायचे आहे चवीनुसार, तेही छान मिक्स करून घेणे. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून आपल्या आपल्या रस्स्याला तरी छान येईल. तर इथे मोठ्या आचेवर एक आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर लगेच आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता उकळी आल्यानंतर इथे मी पाव लहान चमचा गरम मसाला वापरला आहे. तसेच भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे दोन ते अडीच चमचे.
तर तेही छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. इथे गरम मसाला मी वापरण्याची गरज नाही, पण थोडासा हलका कांदा लसूण मसाला कमी तिखट होता म्हणून मी वापरलेला आहे. तर गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली चणा डाळ छान मऊ लुसलुशीत अशी शिजलेली आहे. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण हा रस्सा सर्व करू शकता. तर इथे पाहू शकता शेंगी छान आपली दहा ते पंधरा मिनटात शिजलेली आहे. तर हा रस्सा तुम्ही भाकरी, चपाती किंवा भात कशाबरोबर खाऊ शकता. भाकरी कुस्करून तर हा रस्सा अप्रतिम लागतो, नक्की एकदा ट्राय करा. तर हा गावरान पद्धतीने बनवलेला शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.